महाराष्ट्राचं महाराष्ट्रपण अभंग राखण्यासाठी, महाग झालेल्या जगण्याला नवी उमेद देण्यासाठी, माई माऊलींच्या स्वप्नांना नवं आभाळ देण्यासाठी येत आहेत जिजाऊ सावित्रींच्या लेकी मुक्त संवादासाठी. महाग झालेलं जगणं, यंत्रणांची दडपशाही, घोषणांचा महापूर आणि सुलतानीनं निर्माण केलेली अवकाळी संकट यात गुदमरून गेलेलं आयुष्य, या सगळ्या समस्यांचं उत्तर शोधायला या सावित्री जिजाऊंच्या लेकी आपल्यापर्यंत येत आहेत. मातृतीर्थ ते शिवतीर्थ तीस तारखेपासून या लोकमानसांना नवं भविष्य देण्यासाठी जशी इवलीशी खारुताई रामसेतू बांधायला प्रभू श्री रामचंद्रांच्या सोबतीला धावली, नैतिकतेची मूल्य पायदळी तुडवणाऱ्या रावणाच्या विरोधात केवळ मनुष्यच नव्हे तर पशु पक्षी प्राणीही जीव जगत परमेश्वराच्या एकत्वाच्या भावनेनं एकत्र आली. ती एकत्र आली ती एवढ्यासाठी की त्यांची बाजू सत्याची होती. आपण कोण आहोत हे महत्वाचं नाही, आपण काय करतो आहोत हे महत्वाचं आहे. सत्याच्या बाजूनी उभे राहूया, या मुक्त संवादामध्ये सामील होऊया. मातृतीर्थापासून शिवतीर्थापर्यंत उद्याच्या महाराष्ट्रासाठी, उज्ज्वल राष्ट्रासाठी एकत्र येऊया. या मुक्त संवादाला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. लेक महाराष्ट्राची, साद मातोश्रीची. जय महाराष्ट्र.